हे बघा राजगुरा लाडू हे कसे बनवायचे, चला तर आता आपण पाहूया. नमस्कार मित्रांनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण गुळाचे राजगुरा लाडू कसे बनवायचे. इथे मी राजगुरा भाजून घेतलेला आहे. तो आता भाजल्यानंतर लाडू कचकच लागू नये त्यासाठी एक टिप्स सांगणार मी तुम्हाला. इथं मी पुरण वाटायची चाळणी घेतलेली आहे. आपण राजगुरा भाजल्यानंतर जेव्हा लाडू बनवतो ना त्यावेळेस ते लाडू कचकच असा लागतो, कारण ते न भाजलेल्या राजगुरामुळं आपल्याला ते कचकच लागते. तर या अशाप्रमाणे तुम्ही ते राजगुरा काढून ठेवू शकता आणि हे दसमीसाठी मिक्सरला फिरून घेऊ शकता. बघा सहज निघतो ते आणि आपले लाडूसुद्धा कचकच लागत नाहीत. हे बघा दिसतंय ना तुम्हाला. अशा अशा प्रकारे मी सगळं राजगुरा चाळून घेणार आहे. हे बघा, हे आपल्याला ह्या चाळणीने चाळल्यानंतर इतका राजगुरा निघाला. हे आपण मिक्सरला फिरून दसमी याची बनवू शकतो. तर हे साईडला ठेवूया आणि याचे लाडू बनवून घेऊया. इथं मी गॅसवर कढई ठेवली आहे, गॅस चालू केला. मी इथं एक वाटी गूळ घेतलाय. आपण कढईमध्ये टाकून घेऊया. याला आता आपण हलवूया आणि याच्यामध्ये तूप किंवा पाणी टाकायची घाई नाही करायची, पण असंच हलवत राहूया. याला साधाच गूळ घ्यायचा आहे, चक्कीचा गूळ घ्यायचा नाही आपल्याला.
हे बघा, आपला पाक तयार झाला आहे. आता आपण त्यामध्ये राजगुरा टाकूया. थोडा थोडा करून टाकायचा आपल्याला. आणि असंच हलवायचं आहे. ग्लॅ गॅसची फ्लेम कमी ठेवायची. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस बंद करायचा आता आपल्याला आणि हे मिश्रण आपल्याला परातीत काढून घ्यायचं आहे. याला थोडं थंड होऊ देऊ आपण. थंड झाल्याच्या नंतर लाडू बांधूया.
आपल्याला लई थंड बी नाही होऊ द्यायचं, कोमट असतानाच आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे. तुम्ही लहान मोठे कसेही तुम्ही कोणत्याही आकाराचे तयार करू शकता. छोट्या छोट्या मुलांना खूपच आवडतात हा लाडू. तुम्हाला जर पोळत असेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात घेऊ शकता. अशा तऱ्हेने आपण लाडू पूर्ण बांधून घेऊया. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुठून बोलायलात, राजस्थानहून, बिहारहून, तामिळनाडूहून, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनला the press करा. भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.